आता प्रकरण तुमच्या मीडियावरती चालू सुरू आहे. एक तर है ना, एक तर तो म- मीडियावरती सुरू आहे. एक अ, आपल्याकडे जरी म, मी आ- आपल्याकडे जरी एक कोटी रुपये आले तो आपले घर इन, इन्कम टॅक्स येत आहे. पर अठराशे कोटी की जरी ज- जमीन खरेदी केली एक युवा मुलगाने, है ना, तो गृहमंत्रीचा असो तो कोणी विचारणारा नाहीये आणि पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरताय. तो हे सगळी गोष्ट ज्या आणि एकच नाहीये, खूप लोक आहे. याच्यावरती जरी पत्रकार परिषद घेतली तो मला तीन तास लागेल सगळ्यांचे नाव उघड करण्यासाठी. आणि माझ्याकडे आहे लिस्ट आहे पूर्ण आणि मी प्रूफ सुद्धा बात करते, सगळ्यांना माहित आहे, सगळे पत्रकार बांधवांना माहित आहे की मी प्रूफ सुद्धा मी बोलते आणि माझ्याकडे पूर्ण लिस्ट आहे. आता एकदम मतलब अचानक जनवरीमध्ये मीडियावरती येत होता की जनवरीमध्ये निवडणूक आहे, जनवरीमध्ये आचारसंहिता लागणार आहे, पण अचानक लाग लागली आहे. तो आपल्याला वेळ राहिली नाही, नाही तो मी सगळं उघड करणार होती इलेक्शन.